नाशिक जिल्हा जुडो असोसिएशनच्या वतीने आमदार राहुलजी डिकले मित्र विहार क्लब आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या सहकार्याने मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुल, हिरावाडी, पंचवटी येथे तिसरी जुडो चॅम्पियन लीग स्पर्धा 9 ते 11 ऑगस्ट 2024 रोजी आयोजित करण्यात आली होती. कॅडेट, ज्युनियर, सिनियर पुरुष व महिला लीगमध्ये एकूण 8 संघ होते. प्रत्येक टीममध्ये 12 खेळाडू ऑल प्ले ऑल होते. त्यामध्ये 290 गुण मिळवून शिवनेरी किंग अव्वल स्थानावर होते. त्यानंतर तोरणा टायगर 250 गुण, अंकाई अट्टेकर 230 गुण, देवगिरी 200 गुण. त्यामध्ये सेमी फायनलला शिवनेरी व अंकाई विजयी होऊन शिवनेरी व अंकाई फायनल राऊंडला दाखल झाले. त्यामध्ये अटीतटीच्या सामन्यांमध्ये शिवनेरी 5-0 ने विजयी ठरली. बेस्ट जुडोका ओम पाटील ठरला. बालाजी AS, Ayush Phadke, Darshan Gawale, Sunny Ranmal, Shubhangi Raut, Vaishnavi Patil, Bharti Saini, Pranali Nimbarate, Bhumi Pardeshi, Gandhali या सर्व खेळाडूंनी अप्रतिम खेळ करून विजयश्री खेचून आणली. टीम कोच आदर्श शेट्टी, निखिल सुवर्णा हेच संघ मालक होते. या सर्वांनी खूप मेहनत घेतली. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.